पंचवीस मेच्या रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास मोर्शीतील जयस्तंभ चौकात गोवंशाने खचाखच भरलेला अशोक लेलंड कंपनीचा ट्रक पकडण्यात मोर्शी पोलिसांना यश आले आहे. येथील पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर येथील शिवसेनेचे नगरसेवक रवी गुल्हाने, वारसा संघटनेचे अभिलाष व्यवहारे आणि इतर गौरक्षक सेवकाच्या साहाय्याने गुन्हे प्रकटीकरण शाखा मोर्शीचे पोलीस उपनिरीक्षक विजय लेवरकर, संदीप वानखडे, विष्णू पवार, विजय वागतकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर त्यांनी तेथील जयस्तंभ चौकामध्ये नगरसेवक रवी गुल्हाने, वारसा संघटनेचे अभिलाष व्यवहारे आणि इतर गोरक्षकांच्या साहाय्याने नाकाबंदी करून रात्री साडे अकराच्या सुमारास अशोक लेलंड ट्रक क्रमांक यू पी ब्याऐंशी ए टी एक शून्य नऊ सात या ट्रकला अडकवून ताब्यात घेतले असता सुमारे तेरा दुभत्या गायी आणि सात लहान वासरे या वाहनांमध्ये अमानुषरित्या कोंबून असलेले आढळल्याने जनावरांची रवानगी मोर्शीच्या गोरक्षण संस्थेत करण्यात आली. स्थानिक गोरक्षकांच्या साहाय्याने सदर जनावरांची प्राथमिक व्यवस्था लावून या वाहनांसोबत असलेले ट्रक चालक शिवकुमार राजेंद्र सिंग यादव वय सत्तावीस वर्ष, राहणार जोरबार, तालुका घिरोर, जिल्हा नयनपुरी, उत्तर प्रदेश आणि त्यांच्या साथीदार विलेशकुमार आसाराम यादव वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ओय, तालुका घिरोर, जिल्हा नयनपुरी, उत्तर प्रदेश यांना अटक करून ताब्यात घेतले आहे. पाच लाख चौतीस हजार रुपयांची जनावरे आणि सात लाख रुपयांचे वाहन असा एकूण बारा लाख चौतीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपींविरुद्ध गायी आणि वासरांना अतिशय निर्दयतेने वाहनाच्या क्षमतेपेक्षा जास्त कोंबून भरून अमानुषरित्या वाहनामध्ये कोंबून नेत असताना आढळून आल्याने आरोपीचे कृत्य कलम अकरा एक क च घ प्राणी क्लेश प्रतिबंधक कायदा सन एकोणवीसशे साठचे कलम त्र्याऐंशी एकशे सत्याहत्तर मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोर्शीचे ठाणेदार श्रीराम लांबडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. मध्य प्रदेश सीमांतर्गत भागातून सातत्याने होणाऱ्या तस्करीवर लगाम लावण्याकरिता सीमा अंतर्गत भागातील पोलीस स्टेशनला वाढीव कुमक देण्यात यावी आणि अवैध जनावरांची तस्करी करणाऱ्या वाहनांवर राज्य परिवहन विभागातर्फे कठोर कारवाई करण्याची मागणी नगरसेवक रवी गुल्हाने यांनी केली आहे. रात्री बेरात्री जनावरांची व्यवस्था करण्याकरिता गोरक्षण संस्थेमध्ये एकही कर्मचारी उपलब्ध नसल्याची खंत त्यावेळी वारसा संघटनेच्या अभिलाष व्यवहारे यांनी बोलून दाखविली. गेल्या काही वर्षापासून जनावरांची अवैधरित्या आंतरराज्य वाहतुकी सातत्याने होत असल्याने प्रशासनाने याविरुद्ध कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.